नमस्कार ताईनो, RTOnlien YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पोषण ट्रॅकवरती नवीन लाभार्थ्यांची नोंदणी कसे करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ताईनो, पोषण ट्रॅकवरती आपण नवीन लाभार्थ्यांची नोंदणी करत असतो. काही मिस्टेक झाल्यानंतर त्याचं करेक्शन कसे करायचं आणि नवीन लाभार्थ्यांची नोंदणी कसे करायचं ते सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला पोषण ट्रॅक ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसणार आहे फर्स्ट. आता आपल्याला नवीन लाभार्थ्यांची नोंदणी करायचं आहे. आता नवीन लाभार्थ्यांची नोंदणीसाठी आपल्याला कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे बघा. टाईमपास न करता मी तुम्हाला फक्त जे कामाचं आहे तेच फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. बघा, रजिस्टर बेनिफिशरी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा असं पेज ओपन होणार आहे. सिलेक्ट बेनिफिशरी टाईप्स, आता इथे भरपूर टाईप दिसतील तुम्हाला. बघा, फर्स्ट, सेकंड, थर्ड, 4, 5, 6. आता आपल्याला कोणत्या कॅटेगरीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे तर बघा कॅटेगरी बघा इथे 6 मंथ टू 3 इयर्स, आपल्याला 3 वर्ष ते 6 वर्ष, बघा 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांची आपल्याला नवीन लाभार्थ्यांची नोंदणी करायची आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा आता आपल्याला सर्व डिटेल, जो लाभार्थी असेल त्या लाभार्थ्यांचं सर्व डिटेल आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आता हे बघा, चिल्ड्रेन 3 इयर्स टू 6 इयर, आपण 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांची आपण या पोषण ट्रॅकमध्ये नोंदणी करतो आहे. आता आपल्या सुरुवातीमध्ये काय करायचं आहे बघा, नेम ऑफ the child, जो लाभार्थी असेल लाभार्थ्यांचं नाव या ठिकाणी पूर्ण त्यांचं नाव, त्यांचं वडिलांचं नाव आणि त्यांचं सरनेम असं डिटेल भरायचं आहे. या ठिकाणी हे फिलअप केल्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे नेम इन your language. आता नेम इन your language या ठिकाणी मराठी असं फिलअप करायचं आहे. इथे ब्लँक सोडलं तरी चालेल, काही फिलअप केलं नाही तरी चालेल. आधार नंबर ऑफ चाइल्ड, आता या ठिकाणी हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. जो लाभार्थी आला असेल त्यांच्याकडे आधार नंबर असेल किंवा आधार नसेल तर, आधार नसेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे बघा, Child does not have Aadhaar. आता या ठिकाणी मुलाकडे आधार नाही असं आपण एक चुकीच्या पद्धतीने आपण हा फॉर्म भरून आपल्याला शेवटी रिझल्ट बघायचं, नंतर कसे करेक्शन करायचं आणि कसे आपल्याला शेवटी सबमिट करायचं ते सुद्धा आपल्याला बघायचं. आपण चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरून बघतो आपण. तर बघा, या ठिकाणी येस करून द्यायचं आहे, आधार नाही मुलाकडे. आणि नंतर आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. मुलाचं डे, मंथ आणि इयर्स या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. हा मुलांचं जेंडर मेल असेल किंवा फिमेल जे असेल ते मेल किंवा फिमेल असेल तर तुम्ही मेल असेल तर मेल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर child going to Anganwadi centre हे ऑटोमॅटिक आहे. या ठिकाणी ऑटोमॅटिक सिलेक्ट आलं आहे अंगणवाडी सेंटर, तर याचं काही करायची गरज नाही या ठिकाणी. आता तुम्हाला या ठिकाणी बघा, Name of the father guardian. आता या ठिकाणी काय करायचं आहे, मुलाकडे आधार नसेल किंवा मुलांची आईकडे आधार नसेल तर आपण या ठिकाणी काय करू, वडिलांचा आधार नंबर या ठिकाणी फिलअप करू. तर या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, Name of the father guardian. आता फादर नेम या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. फादर नेम फिलअप केल्यानंतर खाली क्रॉस करायचं. खाली क्रॉस केल्यानंतर फादर नेम आपण फिलअप केलं. नंतर child does not have Aadhaar number. Aadhaar number या ठिकाणी बघा, मदर या ठिकाणी मदरचं आधार कार्ड नाही असं म्हटलं आपण, तर आपण या ठिकाणी येस करून दिले. या ठिकाणी सुद्धा येस करून दिले. जो लाभार्थी आहे त्याच्याकडे पण आधार कार्ड नाही, त्याचं आई आहे त्याच्या आईचं पण आधार कार्ड नाही, तर आपण वडिलांचं आधार कार्ड या ठिकाणी फिलअप केलं होतं. नंतर आपल्याला येस करून द्यायचं आहे. या ठिकाणी फादर नेम बघा, father date of birth या ठिकाणी बघा, फादर नेम जसं आधारवरती जसं दिलं असेल तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करा, नाहीतर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार नाही, व्हेरीफाय होणार नाही. तर डेट ऑफ बर्थ फादर, नंतर आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल. हा डेट ऑफ बर्थ या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि जो लाभार्थी आहे मुलांचं त्या डेट ऑफ बर्थ या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. खाली क्रॉस करायचं आहे. मुलांची डेट ऑफ फिलअप केले, जेंडर, मदर आणि या ठिकाणी बघा मोबाईल नंबर आपण हे सर्व फिलअप केलं आहे. आता आपल्याला मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचं आहे. जो लाभार्थी असेल त्याचं मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचं आहे. या ठिकाणी कॅटेगरी ऑप्शन दिले, या ठिकाणी कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. SC, ST, OBC जे असेल ते तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. Do you belong to religion minority? तुम्ही जर मायनॉरिटी रिलिजनमध्ये मोडत असेल तर तुम्ही येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं आहे. दोन ऑप्शन देण्यात आले. आता पुढचं आहे बघा, खाली क्रॉस करायचं. खाली क्रॉस केल्यानंतर बघा, आपण कॅटेगरी सिलेक्ट केली होती, आता रिलिजनसुद्धा सिलेक्ट केलं होतं. रेसिडंट टाईप्स, आता रेसिडंट टाईप्स तुम्ही बघा, हे दोन टाईप इम्पॉर्टंट असतात बघा, टेम्पररी आणि परमानंट. बघा, तुम्ही एखाद्या विलेजमध्ये राहत असेल किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी कामाला गेले असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही टेम्पररी त्या ठिकाणी राहत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, त्या ठिकाणी नोंदणी करत असेल तर मग टेम्पररी करायचं आहे, परमानंट असेल तर परमानंट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. परमानंट सिलेक्ट करायचं आहे आणि फायनली काय करायचं आहे, सबमिट करून द्यायचं आहे. फायनली सबमिट केल्यानंतर हे बघा असं SMS येणार आहे. आता तुमची नोंदणी जर नवीन लाभार्थी होतो त्याची नोंदणी कंप्लीट झाली असं सक्सेसफुल मेसेज आलं आहे बघा या ठिकाणी. आता आपल्याला चुकीच्या पद्धतीने आपण नोंदणी केली, आता काय दाखवते, कुठे बघायचं, कसं चेक करायचं, काय क्युरी आले ते आपल्याला चेक करायचं आणि राईट कसे नोंद करायचं ते आपल्याला पुढे बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता गो टू होम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण होम पेजवरती येऊ. आता या होम पेजवरती आल्यानंतर आपल्याला कुठे चेक करायचं आहे तर बघा, होम पेजवरती आल्यानंतर आपल्याला कुठे चेक करायचं आहे बघा. आता आपल्याला रजिस्टर बेनिफिशरी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. आता या ठिकाणी सर्व कॅटेगरी दिसणार आहे. बघा, हे सर्व कॅटेगरी दिसते तुम्हाला. आपण कोणत्या कॅटेगरीची नोंद केली होती ते 3 ते 6 वयोगटातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांची जो लाभार्थी होता त्याची नोंदणी केली होती, सर्व ऑप्शन दिसणार आहे. आता आपल्याला आपलं जे नोंदणी केलं आहे पोषण ट्रॅकवरती आपण जे लाभार्थ्यांची डिटेल फिलअप केले ते ॲक्युरेट फिलअप झाले का, तर आपल्याला या ठिकाणी बघा, बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हा देख बघा बेनिफिशरी आता इथे तुम्हाला दिसत असेल, इथे वन रेड डॉट दिसते तुम्हाला. बघा, तुम्ही जे लाभार्थ्यांची नोंदणी केली होती ते या ठिकाणी दिसते, तर तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या कॉर्नरला बघायचं आहे, बेल आयकॉनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आपण जो लाभार्थी होतो त्याची नोंदणी केली होती त्याचं सर्व ॲक्टिव्हिटी या ठिकाणी दाखवणार आहे. आता बघा, आपण जे नोंदणी केले होते ते या ठिकाणी दाखवले जाणार आहे. ॲक्टिव्हिटी लिस्ट. आता हे बघा, पेंडिंग टू सेव्ह असं झिरो ॲक्टिव्हिटी असं दाखवते, पेंडिंग टू सेव्ह. आता लाभार्थ्यांची डिटेल खाली बघा, इथे खाली दिसते, इथे रीड करायचं आहे, enter Aadhaar detail are invalid. आता हे बघा, आपण जेव्हा डिटेल फिलअप केलं होतं त्या ठिकाणी काही मिस्टेक केले होते, तर मिस्टेक केल्यानंतर आपण किंवा आधार आधारवरती जो डिटेल नेम दिला होता त्याच्या पद्धतीने आपण आधारवरती सेम टू सेम नाव दिलं होतं त्याच्यानुसार आपण फिलअप केलं नाही म्हणून इथे इनव्हॅलिड दाखवते. किंवा बघा, काही पालकांचं आधार काय करतात, त्यांनी अपडेट केलं असेल आणि अंगणवाडी सेविका ताईंना ते जुनं आधार कार्ड देऊन देतात आणि जुनं आधार कार्ड दिल्यानंतर तुम्हाला हे प्रॉब्लेम येतात. तर तुम्ही असं न करता मी एक व्हिडिओ तयार केला आहे, त्या आधार कार्ड कसे डाउनलोड करायचं त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून आधार कार्ड कसे डाउनलोड करून घ्यायचं, ई आधार कार्ड कसे डाउनलोड करून घ्यायचं ते सर्व प्रोसेस दाखवले. बघा अंगणवाडी सेविका ताईंनो, तुम्ही नोंदणी करताना जो लाभार्थी असेल त्यांच्याकडनं ई आधार कार्ड मागणी करा. ई आधार कार्ड मागणी केल्यानंतर सोप्या पद्धतीने तुम्ही ज्या पोषण ट्रॅकवरती लाभार्थ्यांची नोंदणी करणार आहेत त्यांचे सोप्या पद्धतीने नोंदणी करू शकणार आहेत. आता आपल्याला हे आधार कार्ड बघा या ठिकाणी नोंदणी झाली नाहीत तर आपल्याला काय करायचं, आता कसं करेक्शन करायचं आहे, तर फायनली आपल्याला या डिलीट या ऑप्शनवरतीच क्लिक करावं लागेल, दुसरं ऑप्शन नाही. तर फायनली या काय करायचं आहे तुम्हाला, या ऑप्शनवरती क्लिक करून फायनली डिलीट करून द्यायचं आहे. डिलीट केल्यानंतर बघा या ठिकाणी प्रलंबित नोंद आढळली नाही. आता आपले हे सर्व आपण क्लिअर करून दिले, डिलीट करून दिले. आता नव्याने आपल्याला नोंदणी करायचं आहे. नव्याने आपल्याला प्रलंबित या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं होम पेज दिसणार आहे. होम पेजवरती आपण same to same G process use केली होती, सुरुवातीमध्ये आपण नोंदणी करण्याची प्रोसेस यूज केली होती, तसंच त्या पद्धतीने आपल्याला नोंदणी करायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी लाभार्थी नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला बघा कोणत्या एजच्या मुलांची आपण नोंदणी केली होती, 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांची नोंदणी केली होती. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डिटेल भरायचे आहे. मुलांचं नाव, मुलांचं वडिलांचं नाव आणि सरनेम, आपल्या भाषेमधील नाव मराठी आणि मराठीमध्ये टाईप नाही केलं तरी चालेल, काय हरकत नाही. त्या ठिकाणी मुलांचा आधार क्रमांक असेल तर बघा नाही होय म्हटलं, मुलाकडे आधार नसेल तर काही हरकत नाही, तर होय करून द्यायचं आहे. होय केल्यानंतर मुलांचं जन्मतारीख तुम्ही या कॅलेंडरवरती क्लिक करायचं आणि वर्ष सिलेक्ट करायचं आहे, मंथ सिलेक्ट करायचं आणि डे सिलेक्ट करून द्यायचं आहे. नंतर आपल्याला पुढे नेक्स्ट असेल लिंक मेल फिमेल जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मुले कुठे जात आहे, तर बघा मुले कुठे जात आहे या ऑप्शनवरती अंगणवाडी हे ऑटोमॅटिक येणार आहे. नंतर आपल्याला नेक्स्ट डिटेल काय असेल, वडिलांचं नाव या ठिकाणी डिटेलमध्ये द्यायचं आहे. जसं बघा आपण जे नोंदणी केलं होते ते पेंडिंगला आलं होतं, तर आपल्याला ई आधार कार्ड त्यांच्याकडनं डाउनलोड करून मागून घ्यायचे त्यांच्याकडनं आणि त्याच पद्धतीने जसं आधारवरती नाव दिलं असेल, सरनेम असेल किंवा त्यांचं नाव असेल समोर, तर जसं आधारवरती नाव दिलं तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला खाली क्रॉस करायचं आहे. खाली क्रॉस केल्यानंतर बघा, मी व्हिडिओ जास्त लाँग होईल त्याच्यामुळे मी लवकर लवकर स्पीडमध्ये व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आपण सुरुवातीमध्ये नोंद करून पाहिलं त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघा, आता नेक्स्ट ऑप्शन असेल आईकडे आधार नाही. आईकडे आधार नाही तर होय करून द्यायचं आहे. वडील पालक यांचे आधार क्रमांक. आता वडिलांचं या ठिकाणी आधार नंबर फिलअप करायचं आहे. आधार नंबर व्यवस्थित फिलअप केल्यानंतर या कॅलेंडरवरती क्लिक करायचं आहे. वडिलांचं इयर्स, मंथ आणि डेट, जन्मतारीख तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. बघा, जर पालकांची नोंदणी आधार नंबर तुम्ही फिलअप केल्यानंतर त्यांचं डेट ऑफ बर्थ जे आधारवरती दिलं आहे तसंच तुम्ही टाका, नाहीतर पुन्हा तुमचं क्युरी येऊ शकते. तर बघा, जसं आहे तसंच आधारवरती तसंच तुम्ही फिलअप करा. लिंक सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल मेल आणि नंतर जन्मतारीख. आता जन्मतारीख या कॅलेंडरवरती क्लिक करायचं आणि ज्या लाभार्थ्यांची नोंदणी करत आहे त्यांची जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इयर्स, मंथ आणि डे असं सिलेक्ट करायचं आहे. नंतर लिंक सिलेक्ट करून घ्यायचं आहे. लिंक सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली क्रॉस करायचं आहे. बघा, लिंक सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला बघा मुले कुठे जात आहे हे आपण सिलेक्ट केलं, वडिलांचं नाव, आईचं नाव आणि या ठिकाणी हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. बघा, या ठिकाणी आधारवरती जो मोबाईल नंबर दिला असेल तोच मोबाईल नंबर टाका या ठिकाणी. आणि नंतर आपल्या जातीच्या प्रवर्ग SC ST category जे असेल ते कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर खाली क्रॉस करायचं आहे. खाली क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण धार्मिक अल्पसंख्याक आहात का या ठिकाणी असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं. आपण सुरुवातीमध्ये जसं फिलअप केलं होतं त्याच पद्धतीने भरायचं आहे. फक्त आपल्याला काय करायचं, आधारवरती जसं दिलं आहे तसंच फिलअप करा, तेव्हाच तुमचं लाभार्थ्यांचं नोंदणी सक्सेसफुल होणार आहे. आता रहिवासी प्रकार शाश्वत तात्पुरते. आता मी जसं बोललो परमानंट आणि टेम्पररी, तर परमानंट सिलेक्ट करायचं आणि जमा करा या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा असं SMS येणार आहे तुम्हाला आता, successful beneficiary account certain in process. आता तुम्हाला काही पोषण ट्रॅकवरती तुम्ही जर मिस्टेक केले नसेल नोंद करताना तर तुम्हाला तुमचं लगेच सक्सेसफुल असं तुम्हाला दाखवलं जाईल आणि ते लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नाव आलं की नाही ते सुद्धा आपल्याला पुढे चेक करायचं आहे. आता चला आपण पुढे चेक करून बघू लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नाव दिसते का नाही. तर आपल्याला काय करायचं, गो टू होम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा लाभार्थ्यांची लाभार्थ्यांची यादीमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर बघा, खाली बघा, तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी लाभार्थी ऑप्शन, लाभार्थी या ऑप्शनवरती क्लिक करायचं किंवा या ऑप्शनवरती सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. आणि या ठिकाणी बघा, आता आपल्याला कोणत्या लाभार्थ्यांची नोंदणी केली होती, आपण 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांची नोंदणी केली होती. तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे बघा, आता कृतीची यादी. आता या ठिकाणी आपण सुरुवातीमध्ये नोंद केली होती तर काही मिस्टेक झालं होतं, त्याच्यामुळे या ठिकाणी पेंडिंग असं नाव आलं होतं. प्रस्तुत करण्यासाठी प्रलंबित एक उपक्रम. आता या ठिकाणी खाली बघायचं, हे इम्पॉर्टंट आहे. बघा, या ठिकाणी बेनिफिशरी हे सक्सेसफुल झालं आहे, नोंद झाली. आता नोंद केल्यानंतर आपल्याला या कृतीमध्ये काय करायचं आहे बघा, एक ॲक्टिव्हिटी केल्यानंतरच तुमचं त्या ठिकाणी सक्सेसफुल होणार आहे. तर बघा, या ठिकाणी सुरुवात करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, आता हे सक्सेसफुल झालं आहे. जो नवीन लाभार्थींची नोंदणी केली आहे ते लाभार्थीच्या यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट झालं आहे. आता प्रलंबित नोंद ओढली नाही. आता या ठिकाणी आपल्याला बेनिफिशरी यादीमध्ये बघायचं आहे. सेम टू सेम प्रोसेस करायची आपल्याला. आणि या ठिकाणी बघा, लाभार्थ्यांची आपल्याला डिटेल बघायचं. आता मुलं 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचं आपल्याला लिस्ट या ठिकाणी सर्व लिस्ट दिसणार आहे. आता आपण जे नोंद केलं होतं बघा, नोंद केले हे सत्यापित करा, 1 नंबरचं ऑप्शन आहे. या ठिकाणी बघा, सत्यापित आहे, ते हे रोंग आहे. आपण सुरुवातीमध्ये नोंद केलं होतं तर सत्यापित आलं आहे. आता आपण जे नोंदणी केलं नवीन तर या ठिकाणी सत्यापित झालं आहे. या सत्यापित या बटनावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही त्यांचं प्रोफाईल बघू शकता. चला तर आपण प्रोफाईल बघू. आता हे बघा, ज्या लाभार्थ्यांची आपण नोंदणी केली त्यांची डिटेल आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. सत्यापित करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या लाभार्थ्यांची तुम्ही नोंदणी केली त्यांची सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता हे कंप्लीट झालं आहे. बघा ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मी व्हिडिओ जास्त स्पीडमध्ये तुम्हाला दाखवलं आहे, तर सुरुवातीमध्ये रॉंग फिलअप करून दाखवलं तुम्हाला आणि कसं पेंडिंगला दाखवलं जातं, नंतर आपण ते करेक्शन कसे करायचं आणि पुन्हा आपण कसं सबमिट करायचं आणि सक्सेसफुल कसं येणार आहे आणि लाभार्थ्यांची यादीमध्ये कसं नाव दाखवलं जाणार आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला.